आज आपल्याला शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवायची आहे. तर मी शेंगा चिरून उकडू घातल्यात, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालते. त्याला चांगलं पाच मिनिट तरी उकडू द्यायच्या शेंगा. मी शेंगाची फ्राय भाजी बनवणार आहे, त्याच्यामुळे ह्याला आता छान उकडून देऊयात. आता शेंग छान उकडून झाली असेल, छान उकडली आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे जे शेंगाचं मी तेच वापरणार आहे, दुसरं पाणी नाही घालणार. आता ह्याला काढून घेते. जिरी घातली आहे, कांदा, टोमॅटो, खोबरं आणि लसूण, कढीपत्ता, ही हिरवी मिरची ही तिखट नाहीये, ही मी ती घालते ह्याच्यामध्ये. ह्याला आता छान पाच मिनिट मी परतू देणार आहे. आता मी ह्याला काढते. छान झालेला आहे मस्त. आता चवीनुसार मीठ, हळद, काळा मसाला, थोडं हिंग, एवढंच मी दही घालते ह्याच्यामध्ये. ह्याला छान परतून देते. त्याच्यामध्ये मी कूट घालणार आहे.
आता मी ह्याच्यामध्ये शेंगा सोडून देते. आता मी फक्त ह्याला दोनच मिनिट वाफवू देणार आहे, कारण की मी शेंग शिजवून घेतलेली आहे, मसाला पण छान परतवून घेतलेला आहे. त्याला आता मी दोन मिनिट झाकून ठेवते. आता झाली असेल भाजी. हे बघा, छान झाली आहे भाजी, मस्त तरी पण आली आहे आणि छान पण दिसायली आहे. ही झाली आहे. आता गॅस बंद करू. आज मी खवा आहे माझ्याकडं आणि त्या खव्याची मी पोळी बनवणार आहे. एकदम छान लागते. त्या खव्यामध्ये मी टाकलेले आहे साखर मिक्स केलेली आहे आणि वेलची पूड घेतलेली आहे, ती मिक्स केलेली आहे. आणि आता मी त्याची पोळी बनवणार आहे. ह्याला थोडं जास्त तेल लावावं लागतं, म्हणजे मग छान लागते, किंवा मग आपण तूप पण लावू शकतो. हे बघा, मस्त झालेली आहे.
जशी पुरणाची पोळी फुगलेली आहे तशीच झालेली आहे ही पोळी, मस्त एकदम छान. ही तयार झालेली आहे आपली खव्याची पोळी आणि शेवग्याची भाजी.